हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि माझं मयुरी सावंत पण चॅनल आहे, त्या चॅनल पण जाऊन सपोर्ट करा प्लीज. आणि तुमचं झालं का चहा नाश्ता नक्कीच सांगा. मी उठले पहिला, मुलांसाठी चहा नाश्ता लागतोच बरं का. तर बघा इथं बघा चपात्या केल्या आहेत, चपात्या केली, ही चहा आहे, चहा ठेवले, पाणी ठेवले अंघोळला. मला काय एवढं त्राही होतं ना, डोकं बिकं दुखतंय. बघा तेल बघा किती घातले डोक्यावरती, असलं डोकं दुखतंय. 2 दिवस झाले खूप मित्रांनो लोक माहीत माझ्या सगळ्या फॅमिली, माझ्या फॅमिली. अहो एवढं डोकं दुखतंय काय विचारायचं ना, लय म्हणजे खूपच डोकं दुखतंय बरं का. चपाती देऊ? प्रणवी कोरडी चपाती खाते असंच. तर एवढं डोकं दुखतंय काय सांगू शकत बघा. हा पूर्ण भाग दुखतोय, हा एवढं सगळं डोकं, अख्खं पूर्ण निम्मं डोकं दुखतंय बघा. टेन्शन टेन्शन नाही बघा, कसं डोक्यावर तेल घातलंय बघा. असं डोकं मला उठू पण वाटत नाही आणि संभवला शाळेत नेऊन शाळेत पण सोडू वाटत नाही आहे. असं वाटते जरा शांतपणे आराम करावा असं वाटायला लागले बरं का. शांतपणे आराम करावा असं वाटायला लागले बघा. खूपच म्हणजे खूपच डोकं दुखायला लागले. झाडू फक्त उठले, झाडू मारले, ह्यांना चपाती भाजी कराय, भाजी आतून भाजी करायची आहे बघा. सोयाबीनची भाजी करणार आहे. सोयाबीन टाकले भिजत, ह्याला संभवला टिफिनला लागतंय ना, म्हणून म्हटलं सोयाबीनची भाजी करणार आहे आणि चपात्या. बस. मी काय दिवसभर खाल्लं तर खाल्लं, मला ते जात पण नाही जेवण. 2-3 म्हणजे जेवण मला तर बऱ्याच दिवस झाले जेवण पण जात नाही, तब्येत खराब व्हायला लागली माझी. काय माहित नाही काय करावं, काही सुचत नाही बघा. आणि डोकं तर दुखतंय, तर मला काय झालंय पाठचा भाग पूर्ण एवढं दुखतंय ना, एकदाच म्हटलं बघावं आता कशाने. मी जर तिकडं असते ना पुण्याला तर मी जाऊन सरकारी दवाखान्यात वगैरे सगळं चेकअप करून घेतलं असतं की हे कशाने दुखतंय पाठ वगैरे नाही का. प्रायव्हेटमध्ये करायचं खर्च म्हटल्यावर लय भरपूर खर्च येते सगळ्याच ह्याला. त्या दिवशीच नुसतं 2 इंजेक्शन घेऊन आले, 700 रुपये घालून आले दवाखान्यात आमच्या दोघांचे, संभवचे माझे. मेडिकल दवाखाना दोघं मिळून गेलं 700 रुपये. ए बाळा गप ना, नको ही करू. काय करावं ना अशी इच्छा नाही काय करावं म्हणून नाही का, काय काम करावं म्हणून. तब्येत तर बघा माझी कसली खराब झाली. टेन्शन देणारी देत आहे तो बिंदास. हो हा बघा, हा लहान लेकरू माझा दादा. हे बघा चपाती खाते कोरडी भात.
दादाला बोलवते. हा माझा लेकरू कधी 6 वाजता 5 वाजता उठून बसतो अंगावर, तरी मी त्याला जवळ पण घेऊ वाटत नाही, कारण की माझं एवढं दुखतोय ना डोकं बिकं आणि अंग बिंग, आणि एवढा अशक्तपणा, एवढी कमजोरी आली मला, तुम्ही काय सांगू नका बरं का. काय करावं काय कळत नाही बघा. मला ना असं फ्रेश राहायला आवडतं आणि असं मनसोक्त जगायला आवडतं. काय झालंय माझ्या नशिबात मला काय बघा, का असं व्हायला लागलंय, का माझ्या पाठी लागले हात धरून सगळेजण, काय माहिती मी कुणाचं काय वाकडं केलंय. कुणाला आनंद मिळतोय मला अशा अवस्थेमध्ये बघून. तर मित्रांनो, ज्यांनी मला असा अवस्था बघून आनंद भेटतोय ना, तर त्यांना पण माझं सांगणं आहे, तुमचे हे दिवस येणार आहेत बरं का, लक्षात ठेवा. प्रत्येकाला कर्माचे फळं चुकत नाही. ते माझे मला असं दिवस, मला अशा अवस्था बघून बघून, कारण की माझे 2 लेकरं आहेत, त्यांना माझ्याशिवाय कोणाचा आधार नाही. आणि तुम्ही जे हे काय मला टेन्शन देता आणि हे काय जे असं करताय, तर तुम्ही पण कधी सुखी राहणार नाही आहे बरं का. मला मुद्दामून जाणून बुजून त्रास देऊन हे दिवस तुमचे येणार आहेत. माझे तरी दिवस आहेत बरे आहेत, लक्षात ठेवा. एक मुलगा एक मुलगी आहे, पण तुमचे वाईटापेक्षा वाईट दिवस येणार आहेत. जेवढा मी संघर्ष करते, जसे मी तडपडते, माशापेक्षा पण जास्त तडपड तडपड करते माझा जीव, त्याच्यापेक्षा पण तुमची वाईट परिस्थिती आहे. तर चला मित्रांनो, मी काय आज बोलण्याच्या मूडमध्ये नाही, भेटू परत नंतर. Bye bye.